सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, भक्ती करत असताना आपलं मन हे स्थिर असायला हवं, नियंत्रणामध्ये असायला हवं. तर मनाला शक्तिशाली कसं बनवता येईल, मन आपलं शक्तिशाली कसं होईल, याच्यासाठी भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूयात. मन शक्तिशाली कधी बनते, गीता काय सांगते त्याच्याविषयी ते आपण पाहूयात. तर प्रथम बघा, त्याच्यामध्ये पहिला पॉईंट काय येईल, तर मनावर नियंत्रण, सेल्फ कंट्रोल. गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की मन एवं मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो, म्हणजे मनच बंधन आणि मुक्ती दोन्हीचे कारण आहे. आपण भक्ती करतो कशासाठी, तर मोक्षासाठी. मोक्ष म्हणजे काय? एक स्वच्छंदी, फ्रीडम, आणि बंधन हे त्याच्या ऑपोजिट आहे, विरुद्ध आहे. मग आपलं मनच आपल्याला बंधनामध्ये टाकत असतं आणि मनच मोक्षापर्यंत आपल्याला घेऊन जात असतं. आपली जी भक्ती आहे त्या भक्तीचं मूळ आहे मन. मग मनाला आपण बंधनामध्ये, मन आपल्याला बंधनामध्ये नेते की मोक्षाच्या स्थितीपर्यंत नेते. तर हा मनाचा जो महत्त्वाचा जो घटक आहे म्हणजे त्यामध्ये मन आहे. त्यामुळं मनावरती आपल्याला अभ्यास करायचा आहे, मनावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. तर गीतेमध्ये असं सांगितलेलं आहे की मनच बंधन आणि मुक्ती दोन्हींचं कारण आहे. मग मनाला बाहेरच्या विषयांपासून ओढ निवडायला लागली की ते कमजोर बनतं. मग आपलं हे जे मन आहे त्याला जर बाहेर विषयांची ओढ लागली, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींची कामना, इच्छा त्याच्या जागृत झाल्या तर ते कमजोर होतं असं गीतेमध्ये सांगितलेलं आहे. मनाला योग्य दिशेने ठेवले तर ते शक्तिशाली बनतं. आपण आपल्या मनाची दिशा कोणत्या पद्धतीने आहे, कुठ कुठे नेऊन जातं आपलं मन आपल्याला, त्याच्यावरून आपल्या मनाची स्थिती ठरत असते. जर आपल्या मनाला जर आपण सकारात्मक गोष्टींकडे घेऊन गेलो तर आपलं मन शक्तिशाली बनतं, पण तेच मन जर आपण नकारात्मक गोष्टींकडे घेऊन गेलो तर आपलं मन हे कमकुवत बनतं, कमजोर बनतं. ज्यावेळेस आपल्या मनाला वेगवेगळ्या इच्छा जागृत होतात, कामना जागृत होतात, त्यावेळी आपलं मन कमजोर बनतं. जास्त सांगायचं झालं तर अगदी थोडक्यामध्ये, तर आपल्यामध्ये जे असलेले षडविकार आहेत, जेव्हा त्या षडविकारांमध्ये या विषयांमध्ये जेव्हा आपलं मन जातं त्यावेळेस आपलं मन कमजोर होतं. परंतु हेच मन जर हरिनामामध्ये, परमात्म्याच्या चिंतनामध्ये जर गुंतलं तर ते शक्तिशाली बनतं असं परमात्मा या ठिकाणी म्हणतात. आता एक उदाहरण घ्यायचं तर बघा, अर्जुन रणभूमीत उतरला होता आणि तो मनाने तुटला, म्हणजे मन त्याचं अस्वस्थ झालं होतं, तो मनातून पूर्णपणे तुटून गेला होता. पण श्रीकृष्णाने त्याला मन स्थिर करण्यासाठी अभ्यास आणि वैराग्य सांगितले. आता अभ्यास म्हणजे काय तर प्रॅक्टिस, आणि वैराग्य म्हणजे काय तर डिटॅचमेंट सांगितले. यामुळे म्हणूनच अर्जुन पुन्हा स्थिर, धैर्यवान आणि शक्तिशाली बनला. दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपली वैराग्य वृत्ती पाहिजे, म्हणजे आपल्या अवतीभोवती जे आपले नातेवाईक आहेत, आपल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला डिटॅचमेंट राहता आलं पाहिजे, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला अलग राहता आलं पाहिजे. म्हणजे आहे तिथेच, परंतु आपण त्याच्यापासून डिटॅच आहोत. जसं की एखादं कमळाचं फूल असतं, ते पाण्यामध्येच राहतं, परंतु त्या पाण्याचाच त्याला स्पर्श होत नाही. तसं आपण संसारामध्ये राहूनही संसाराचा आपल्याला स्पर्श होत नाही, अशी जी स्थिती आहे त्याला डिटॅचमेंट म्हटलेलं आहे. अशा स्थितीमध्ये आपण राहायचं आहे. तर ही आहे डिटॅचमेंट स्थिती. तर बघा, हे आपण उदाहरण पाहिलं जे की महाभारतामध्ये आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत आपल्यामध्ये वैराग्य जागृत होत नाही आणि आपण मन स्थिर करण्यासाठी प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत आपण स्थिर, धैर्यवान, शक्तिशाली आपण बनू शकत नाही. त्याच्यानंतर तिसरा जो पॉईंट आहे तो असा आहे की सतत साधना. गीतेमध्ये सांगितलेलं आहे की रेग्युलर प्रॅक्टिस गीतेत मन जिंकण्यासाठी मार्ग आहे. अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गुह्यते. अध्याय जो सहावा आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की रोज प्रार्थना, ध्यान, जप, सात्विक विचार यामुळे मनाची शक्ती वाढते. जर आपण या गोष्टी केल्या की प्रार्थना केलं, ध्यान केलं, जप केले, सात्विक विचार केले, म्हणजे आपण चांगले विचार केले तर आपल्या मनाची शक्ती यामुळे वाढायला मदत होते. जो गीतेमध्ये जो सहावा अध्याय आहे त्या सहाव्या अध्यायामध्ये परमात्मा सांगतात की अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येन च गुह्यते. रोज प्रार्थना, ध्यान, जप, सात्विक विचार केल्यामुळे आपल्या मनाची शक्ती वाढते. पुढचा पॉईंट असा आहे की परिणामांपासून मुक्त होणे, डिटॅचमेंट फ्रॉम रिझल्ट. कर्मयोग सांगतो. आता या ठिकाणी बघा, कर्मयोगामध्ये जो परमात्मा त्या ठिकाणी सांगत आहेत की कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आपण प्रयत्न करायचे, परिणाम परमात्म्यावर सोडायचा, म्हणजे त्या परिणामाची चिंता आपण करायची नाही. ही वृत्ती मनाला भीती, चिंता, तणावापासून मुक्त करते. ही जी आपली स्थिती आहे ती स्थिती बनणं गरजेचं आहे. ती भगवद्गीतेमध्ये परमात्मा सांगत आहेत की कर्मान्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे आपण प्रयत्न करत राहायचं परंतु परिणाम परमात्म्यावरती सोडायचा, त्याचं जे काही फळ देईल तो परमात्मा देईल असा विषय ठेवून आपण परमात्म्यावरती सगळं सोपवून दिलं की आपल्या मनातील भीती, चिंता, तणाव यापासून आपण मुक्त होतो. त्याच्यानंतर चौथा जो घटक आहे सात्विक अन्न आणि सात्विक संग. जर मनाला शक्तिशाली बनवायचं असेल तर गीतेत सांगितलेलं आहे की सात्विक अन्न मन शांत आणि शक्तिशाली करते असं म्हटलेलं आहे. स्वतः परमात्मा त्या ठिकाणी सांगत आहेत की जोपर्यंत आपण सात्विक अन्न खात नाही, सात्विक संग करत नाही, तोपर्यंत आपलं मन शांत होत नाही, शक्तिशाली बनत नाही. अन्नाचा परिणाम मनावरती होतो, मनांचा विचारांवरती आणि विचारांचा आपल्या वर्तनावरती. हे सगळे त्याची एक विचारांची साखळी आहे. सात्विक अन्न, चांगला संग असेल तर मन स्थिर आणि बलवान होतं. म्हणजे जोपर्यंत आपण सात्विक अन्न खात नाही तोपर्यंत आपली मनाची स्थिती ही शक्तिशाली होत नाही. त्याच्यानंतर जो पुढचा पॉईंट आहे, संतांची उदाहरणे घेऊयात बघा आपण, गीतेच्या शिकवणीशी आपण ते जोडून पाहू. तर त्याच्यामध्ये बघा संत ज्ञानेश्वर घेऊयात. ज्ञानेश्वरीमध्ये ते सांगतात की मनाची एकाग्रता झाली की परमात्मा स्वतः प्रकट होतो. जोपर्यंत आपण जे परमात्म्याचं ध्यान करतो, आठवण करतो, नामस्मरण करतो, जोपर्यंत त्याच्यामध्ये एकाग्रता होत नाही तोपर्यंत परमात्मा स्वतः प्रकट होत नाही. पण मनाची एकाग्रता झाली की परमात्मा स्वतः प्रकट होतो. हे संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात. संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ लिहिले, कारण त्यांचे मन अत्यंत निर्मळ, स्थिर आणि परमतत्वाशी जोडलेले होते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ते इतके त्यांचं वय लहान होतं, एवढ्या लहान वयामध्ये त्यांची एवढी प्रगल्भ बुद्धिमत्ता कुठून आली? तर कुठेतरी त्यांचं कनेक्शन ते परमात्म्याशी जोडलं गेलं होतं. त्यांचं आणि परमात्म्यामध्ये फरकच राहिला नव्हता, त्याच्यामुळे ते ज्ञान त्यांच्यामध्ये प्रकट झालं होतं आणि ते मनाच्या एकाग्रतेमुळे झालं होतं, परमतत्वाशी ते जोडलेलं होतं. त्यांनी मनावर जाणीवपूर्वक नियंत्रण ठेवले, म्हणूनच त्यांची बुद्धी तेजस्वी झाली. असं नाही की संतांना चमत्कार झाला आणि त्यांची बुद्धी तेजस्वी झाली, असं नाही, तर त्यांच्या मनावरती त्यांनी जाणीवपूर्वक नियंत्रण ठेवलं, अभ्यास केला त्यासाठी, आणि मगच त्यांची बुद्धी तेजस्वी झाली आणि त्यांच्या बुद्धीतून ज्ञानेश्वरीसारखे, भावार्थ दीपिकासारखे ग्रंथ बाहेर पडले. आता आपण संत तुकाराम महाराजांचं उदाहरण पाहूयात.
संत तुकाराम महाराज म्हणतात की मन पाहिजे स्वच्छ तरी देव होई लवकर स्पष्ट. या ठिकाणी बघा की अतिशय सुंदर पद्धतीने संत तुकाराम महाराज सुद्धा सांगतात की मन पाहिजे स्वच्छ तरी देव होई लवकर स्पष्ट. व्यापारात नुकसान, घरची परिस्थिती कठीण, पण मनाला भगवंतांशी जोडून त्यांनी काय केलं, स्वतःला सावरलं. त्यांचं व्यापारामध्ये खूप मोठं नुकसान झालं होतं, घरची परिस्थितीसुद्धा फार कठीण होती, पण तरीसुद्धा मनाला भगवंतांशी जोडून स्वतःला त्यांनी सावरलं. अभंग रूपाने आत्मबल मिळवलं. त्यांचे मन दुःखामध्येही तुटले नाही, कारण ते नामस्मरणात जोडलेले होते. म्हणजे नामस्मरणामध्ये ही एक ताकद आहे की त्याच्यामुळे आपलं मन हे शक्तिशाली बनतं. संत एकनाथ महाराज, एकनाथांना कोणीही अपमान केला तरी ते शांत राहायचे. कारण उदाहरण बघा, एकनाथांना एखाद्याने पान घालून शिवीगाळ केली, त्यांनी राग न धरता त्यांनी काय केलं, ते शांतपणे पुढे गेले, त्यांच्या अंगावरती थुंकले, कारण त्यांच्या मनामध्ये वैराग्य, करुणा आणि स्थिरता होती. तर ती त्यांच्या मनामध्ये इतकी शक्तिशाली स्थिती त्यांची कशामुळे झाली, तर कारण त्यांच्या मनामध्ये वैराग्याची भावना होती, करुणेची भावना होती आणि स्थिरता होती. तर हा अभ्यास त्यांचा कशावरती होता, तर मनावरच होता. आता बघा, अर्जुन भगवद्गीतेतील आपण आता उदाहरण पाहूयात. अर्जुन हा मनाने खचला होता, त्याच्या मनामध्ये भीती जागृत झालेली, संभ्रम झालेला, की त्याला असं वाटत होतं की मी चुकीचं करत आहे, कर्तव्याविषयी गोंधळ झालेला, की त्याला असं वाटत होतं की मी जे कर्तव्य करतोय ते चुकीचं करतोय, माझीच माणसं माझ्याकडून मारली जाणार आहेत. पण श्रीकृष्णाच्या उपदेशाने त्याचं मन स्थिर झालं, आत्मविश्वास वाढला, कर्तव्य त्याला स्पष्ट दिसू लागलं. हेच मन शक्तिशाली होण्याची जी लक्षणं आहेत ती हीच आहेत. मन स्थिर झालं, आत्मविश्वास वाढला, कर्तव्य त्यांना स्पष्ट दिसू लागलं. आता आज आपण जो हा व्हिडिओ पाहिला तो व्हिडिओ आपण सारांश रूपामध्ये पाहूयात. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहिलं, तर बघा, काय केल्यानं मन शक्तिशाली होतं, तर ते आपण गीतेतील आणि संतांची उदाहरणं पाहिली. मनावरती नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नियमित साधना, ज्ञानेश्वरांचं आपण उदाहरण घेतलं. मनावर नियंत्रणासाठी आपण अर्जुनाचं उदाहरण घेतलं. नामस्मरणासाठी तुकाराम महाराजांचं आणि वैराग्य आणि शमासाठी एकनाथ महाराजांचं उदाहरण घेतलं. सात्विक अन्न आणि चांगला संग, गीतेचा हा सात्विक मार्ग आहे, गीतेमध्ये सांगितलेला आहे, तो आपण पाहिला. तर अशा पद्धतीनं भगवद्गीतेमध्ये आणि संतांच्या उदाहरणांच्या माध्यमातून आपण हे समजून घेतले की आपल्या मनाला आपण शक्तिशाली कसं बनवू शकतो.
कारण की भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे मन. मनच आपल्याला बंधनामध्ये टाकतं आणि मनच आपल्याला मोक्षापर्यंत नेतं. मग जर आपल्याला मोक्षाची स्थिती प्राप्त करायची तर त्यासाठी आपल्या मनावरती आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण तिथंसुद्धा कुरुक्षेत्रावरती श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की तुला मनावरती नियंत्रण करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या मनावरती नियंत्रण आलं आणि मग त्याची जी अर्जुनाची जी भावना होती मनामध्ये ती वैराग्याची भावना नंतर तयार झाली आणि कर्तव्याला ते जागृत झाले आणि फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहिल्याने अर्जुनाला सुद्धा काय झालं, ते ज्ञान झाल्यामुळे मनाची एक शक्तिशाली स्थिती तयार झाली. आता आपण पाहिलं की आपण जोपर्यंत सत्याचा संग करत नाही, परमात्म्याचा संग करत नाही, तोपर्यंत आपल्या मनाची शक्ती ही सबल होऊ शकत नाही, नाहीतर आपलं मन हे दुर्बल राहतं. अर्जुनाने परमात्म्याचा संग केला, परमात्मा म्हणजे भगवंताचा संग केला, त्याच्यामुळे त्याची स्थिती शक्तिशाली बनली आणि नंतरनं युद्धामध्ये तो जिंकला. हे पण आपण पाहिलं. मन जर विषयांमध्ये धावत असेल तर मन कमजोर बनतं, पण जर मन हे सात्विक गुणांमध्ये असेल, मन जर परमात्म्याच्या चिंतनामध्ये असेल तर ते शक्तिशाली नक्कीच बनतं. तर आपण हे जे मनासाठीचं जे हे जे सगळं तत्त्वज्ञान पाहिलं ते तत्त्वज्ञान जे आहे ते भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला जो संदेश देत आहे त्याच्यावरती आपण चिंतन केलं. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला? मलाही असे नवनवीन वेगवेगळ्या प्रकारचे जे व्हिडिओ आहेत, चिंतनाचे व्हिडिओ आहेत, ते तुमच्यापर्यंत घेऊन यायचे असतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, इतरांनाही शेअर करा की त्यांच्यापर्यंतसुद्धा हा संदेश पोहोचू द्या. आणि आपल्यामध्ये कुठेतरी थोडी अज्ञानाची जरी थोडी गोष्ट असेल तर ती अज्ञानही दूर होईल आणि सगळ्यांच्यापर्यंत हा ज्ञानाचा प्रकाश पोहोचेल. आणि हे एक पुण्याचं आपण काम म्हणूयात, ते आपल्या सर्वांना थोडं थोडं त्याचा आपण एक वाटा उचलूयात, एक आपण म्हणूयात की खारीचा वाटा उचलूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बनवा हे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. कारण ज्यावेळी वेगवेगळ्या विषयावरती चिंतन करत असते त्यावेळी अभ्यास करून हे चिंतन असतं.
जर तुमच्या छान म्हणजे तुमच्या कमेंट्स आल्या, चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या किंवा तुम्ही जर लाईक केलं तर त्याच्यातून प्रेरणा मिळते आणि व्हिडिओ आणखीन करत राहण्यासाठी सुद्धा एक मनातून शुद्ध अशी प्रेरणा जागृत होते आणि एक हुरूप येतो. त्यामुळं अजून अभ्यास करून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकण्यासाठी एक आनंद मनामध्ये जागृत होतो. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.